शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल हिवाळे तुमचं सर्वांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत करतो आपल्या एम एच फार्मर यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत टरबुजाच्या या प्लॉटवर. इथं बघू शकता शेतकरी बंधूंनो तुम्ही इथं पासष्ट ते सत्तर दिवसाचा पूर्णपणे हा प्लॉट इथं झालेला आहे आणि एकदम फुल असा वाडी इथं पुरी झाकलेली इथं आपल्याला दिसून येत आहे. तर इथं टरबुजाची जर साईज आपण बघितली तर इथं अशा प्रकारे इथं साईज याची झालेली आहे आणि सर्व फळं मालही एकसारखा इथं लागलेला आपल्याला दिसूनच येत आहे. तर फळांचं वजन जर कधी आपण इथं बघितलं तर साधारणतः या फळाचं वजन बघू शकता मित्र आपण साडेसात किलोपर्यंत, सहा ते सात किलोपर्यंत या फळांचं इथं वजन आपल्याला दिसून येत आहे. तर अशा प्रॅक्टिसेससाठी आपल्याला या ठिकाणी प्रॉपर नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजेच त्या ठिकाणी पहिल्यापासून आपण ज्यावेळेस बेसल डोस वगैरे करतो तोही आपल्याला इथं एकदम स्ट्रॉंगप्रमाणे आणि चांगल्या प्रकारे इथं भरणं गरजेचं आहे. तिथं आपल्याला शेणखताचं नियोजन ठेवायचं आहे. जर कधी आपल्याला टायमिंगवर शेणखत उपलब्ध नाही झालं तर त्या ठिकाणी आपण एक विषमुक्त शेती म्हणून जे काही गांडूळ प्रकल्प आहे तर त्या गांडूळ खताचाही आपण प्रति एकरसाठी एक टन अशा प्रमाणात यूज करू शकतो. त्यानंतर जे काही आपल्याला <clears throat> दहा सव्वीस वगैरे असेल, वीस वीस झिरो तेरा असेल, अशा प्रकारची इथं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण रोप लागवड करतो तर ज्यानंतर रोप लागवडीनंतर आपल्याला इथं आळवणी करणं गरजेचं असतं. म्हणजेच पहिले जे रोप सेट होण्यासाठी जे काही आळवणी असते त्यामध्ये आपण ह्युमिस ह्युमिक घेऊ शकतो. ह्युमिक म्हणजे जर कधी आपण क्वालिटी चांगल्या क्वालिटीचं जर बघितलं तर त्यामध्ये आपण जे काही कॉम्पो एक्सपर्ट आहे म्हणजेच धनश्री धनश्री क्रॉप सायन्स जे काही आहे तर त्यांचा आपण ह्युमिस्टार घेऊ शक घेऊ शकतो. त्यासोबतच जर कधी अमिनो प्रोडक्ट घेतलं एखादं, त्यामुळे आपला शेंडाही चांगल्या प्रमाणात उकलतो आणि रोपही चांगलं वाढण्यास आपल्याला तिथं मदत होते. तर त्यामध्ये आपल्याला धनश्रीच क्रॉप सायन्सचंच आपल्याला तिथं इनटेक हे एक प्रोडक्ट घ्यायचं आहे. एक ह्युमिक आणि एक इनटेक. यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक कुठलंही बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामुळे आपले जे रोपं छोटे छोटे असतात त्यावेळेस त्यांची कुठल्याही प्रकारे मर तिथं होत नाही. तर त्यामध्ये आपण रोको हे बुरशीनाशक घेऊ शकतो. यानंतर शेतकरी बंधूंनो, जर कधी आपण फवारणीचं नियोजन कधी बघितलं तर पहिल्या फवारणीमध्ये जे काय लागवड झाल्यानंतर आपण पाचव्या दिवशी किंवा चौथ्या ते पाचव्या दिवशी फवारणी करणार आहे. तर त्यामध्ये मित्र आपण बायो आर तीनशे तीन हे उत्पादन वापरू शकतो. सोबतच या मित्रांनो जे काय एक बुरशीनाशक जर कधी आपण तिथं विचार केला तर तिथं यम पंचेचाळीस हे आपण बुरशीनाशक वापरू शकतो. ही झाली आपली पहिली फवारणी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला प्लॉट पंधरा ते प पंधरा ते वीस दिवसाचा असतो त्यावेळेस एक चांगल्या स्ट्रॉंग प्रकारचं आपल्याला बुरशीनाशक कीटकनाशक तिथं द्यायचं आहे, जेणेकरून जे काय प्लॉटवर आपल्या थ्रिप्स वगैरे असेल ते थ्रिप्स तिथं कंट्रोलमध्ये येण्याचं काम होईल. त्यामध्ये आपण जर कधी विचार केला थ्रिप्ससाठी आणि झाडं चांगल्या क्वालिटीवर येण्यासाठी तर तिथं आपण बिनेवा हे उत्पादनही वापरू शकतो किंवा आपण तिथं ॲक्ट्रा हे उत्पादनही वापरू शकतो. यामध्ये आपण कुठलंही एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये साप पावडर आपण घेऊ शकतो किंवा अवतार हे आपण तिथं घेऊ शकतो. यानंतर आपला जो सेटिंगचा पिरियड येत असतो टरबुजाचा, तर त्यामध्ये आपल्याला कुठलं बुरशीना कुठलंही कीटकनाशक त्या ठिकाणी म्हणजेच इन्सेक्टिसाईड आपल्याला तिथं जाऊ देता कामा नये. यामुळे आपल्या प्लॉटची जी होणारी सेटिंग आहे ती सेटिंग तिथं आपल्याला झालेली दिसत नाही. तर चांगल्या उत्कृष्ट म्हणजे सेटिंगसाठी आपण तिथं जे काही सेटिंगचा पिरियड असतो, जो काही पंधरा ते वीस दिवसाचा त्या ठिकाणी पिरियड असतो, तो तिथं होऊ देणं देता कामा नाही. म्हणजे तिथं आपल्याला कुठलंही बुरशीनाशक हे किंवा कीटकनाशक तिथं जाऊ द्यायचं नाही आहे. त्यानंतर आपल्याला ड्रिपना जे ॲप्लिकेशन करायचे आहे तर सुरुवातीचा जो टप्पा आहे बंधूंनो आठ ते दहा दिवसाचा, तर त्या टप्प्यामध्ये आपण तिथं एकोणावीस एकोणीस एकोणावीस हा ग्रेड तिथं ड्रिपना प्रति एकरसाठी पाच किलो अशा प्रमाणात तिथं द्यायचा आहे. दहा ते दहा दिवसाचा नंतर शेतकरी बंधूंनो पंधरा दिवसापर्यंत आपल्याला हा डोस रेग्युलरली तिथं करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिथं चौदा अठ्ठेचाळीस हे उत्पादन द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटचे जे काही फुटवे अस होणार आहे फुटवे चांगल्या प्रमाणात होतील. यासोबत आपल्याला तिथं एक ॲमिनोबेस उत्पादन घ्यायचं आहे कोणतंही, जे की सिंजेंटा कंपनीचं जर बघितलं तर आपण ई सबिऑन हे आपण तिथं घेऊ शकतो. ई सबिऑन प्लस चौदा अठ्ठेचाळीस उत्कृष्ट प्रमाणात तुम्हाला तिथं फुटवे झालेले जाणून येतील. त्यानंतर आठ दिवस आपल्याला कुठलाही डोस करायचा नाही. त्यानंतर शेतकरी बंधूंनो ज्यावेळेस आपला प्लॉट फुल फ्लावरिंगमध्ये असेल तर त्यावेळेस आपल्याला तेरा चाळीस तेरा हे उत्पादन तिथं प्रति एकरसाठी पाच किलो अशा प्रमाणात सोडायचं आहे. हे झाल्याच्या नंतर यासोबत मित्र आपल्याला तेरा चाळीस तेरा सोबत आपल्याला तिथं एक कुठलंही मायक्रोन्युट्रिएंट फर्टिलायझर आपल्याला तिथं द्यायचं आहे, म्हणजेच त्यामध्ये आपण मिलांज हे उत्पादन तिथं देऊ शकतो. यामुळे तुमची स सेटिंगही चांगल्या प्रमाणात होईल आणि जे काही आपलं फळा फुलांचं जे काही रूपांतर आहे फळात ते फळातही चांगल्या प्रकारे तिथं येईल.
अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो तुम्हाला जवळपास एक तीस ते पंचवीस पस्तीस दिवस अशा प्रमाणात तिथं झाल्यावर आपल्या प्लॉटला आपल्याला थोडं तिथं प फळं आलेले जाणून येतील, म्हणजेच फळं आपले चांगल्या प्रमाणात झालेले तिथं दिसून येतील. तर त्यावेळेस आपल्याला जे काय आहे फुगवण, आपल्या फळाची जी काही फुगवण असते तर फुगवणीसाठी तिथं आपल्याला औषध आणि ड्रिपनं काही ॲप्लिकेशन करायचे चालू करायचे असतात. मग त्यावर जे काही फळावर आळी वगैरे आलेली असते, कारण मध्ये जो काही गॅप पडलेला असतो आपला सेटिंगमध्ये आपण कुठलंही कीटकनाशक त्यावर फवारलेलं नसतं, तर त्यासाठी आपल्याला तिथं फवारणी करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण सिंजेंटास कंपनीचं तिथं सिमोडिस हे उत्पादन घेऊ शकतो आणि सोबत तिथं एक बुरशीनाशक घ्यायचं आहे शेतकरी बंधूंनो स्ट्रॉंग, कारण जे काय टरबूज पीक आपण जर बघितलं तर याच्यावर डावणी आणि भुरी असे दोन रोग आपल्याला तिथं परेशान करताना दिसतात. हे बघा, भुरी अशा प्रकारे तिथं परेशान करत असते. भुरीचं म्हणजे खूप जास्त प्रमाणात याच्यावर आपल्याला भुरी आलेली दिसते. तर त्यासाठी आपल्याला लुना हे उत्पादन तिथं वापरायचं आहे किंवा या व्यतिरिक्त शेतकरी बंधूंनो आपण तिथं कस्टोडिया हेही उत्पादन वापरू शकतो. सोबत शेतकरी बंधूंनो आपण याला ड्रिपमधून आणखी एक फवारणीसाठी के फोर्टी फोर हेही उत्पादन तिथं देऊ शकतो. यासोबत जर कधी आपण बघितलं आठ दिवसाच्या गॅपनं जर कधी तर तिथं आपण एफ एम सी कंपनीचं जे काही लिजंड हे उत्पादन आहे हेही तिथं देऊ शकतो. प्रति एकरसाठी अठ्ठेचाळीस ग्राम. या प्रॅक्टिसेस जर कधी चांगल्या प्रमाणात फॉलो केल्या तर चांगल्या प्रकारे तुमचंही प्लॉट असा हिरवेगार आणि झाकलेली फळं राहतील, जेणेकरून चट्टा येणार नाही आणि व्यापारी मागणीही लवकरच करतील. तर शेतकरी बंधूंनो यामध्ये व्हरायटीचंही मोलाचं योगदान योगदान तिथं असतं, म्हणजे जे काय आपण व्हरायटीची निवड करतो तीही तिथं चांगल्या प्रकारे झाली पाहिजे. तर या ठिकाणी हे फळ जर बघितलं तर सात ते आठ किलोचं फळ झालेले आहे. तर ही व्हरायटी आपण जाणून घेऊ. ही व्हरायटी आहे डी सी एस सीड्स company म्हणजेच Dhana crop science private limited या कंपनीची ही व्हरायटी आहे. तर जिग्ना गोल्ड असं या वाहनाचं नाव आहे. अतिशय उत्कृष्ट सेटिंग या वाहनाला आहे आणि फळंही चांगल्या प्रकारे इथं झालेली आहे. आणि इथं जर बघितलं आपण तर पुरं पाल्यामध्ये हा प्लॉट इथं आहे, म्हणजेच कुठेही फळं असं उघडं दिसणार नाही. कितीही टेम्परेचरमध्ये व्हरायटी लावली तरी व्हरायटी फळं इथं झाकलेली आपल्याला दिसून येतात. धन्यवाद.